नमस्कार मंडळी, Katha Amruta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि मी भाग्यश्री. आता मंडळीनो, दिवाळी झालेली आहे आणि हळूहळू कार्तिक एक कार्तिकी एकादशी जवळ येते. कार्तिकीचे उत्सव सात दिवसाचा सप्ताह असतो. बऱ्याच ठिकाणी हा सप्ताह असतो बरं का. कोकणामध्ये जरा प्रस्थ आणखीनच जास्त आहे. आता कार्तिकी झाल्यानंतर परत दत्त जयंती येते मार्गशीर्षमध्ये, ते तो देखील उत्सव असतो. त्याच्यानंतर महाशिवरात्र येते, त्याचाही उत्सव असतो. हे साधारणपणे सात सात दिवसाचे सप्ताह हे आपल्या इथं असतात. काही वेळेला काही ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायणाचा श्रावण महिन्यामध्ये देखील ज्ञानेश्वरी पारायणाचा सप्ताह असतो, गाथा पारायण सप्ताह असतो. तर सप्ताह याला इतकं महत्व प्राप्त का झालं आणि सप्ताह नेमका सुरुवात कधीपासून झाला बरं का मंडळीनो, तर आपण याबद्दल जाणून घेऊया. आणि हा सप्ताह का करायचा आणि यापासून आपल्याला काय फायदा होतो हे सर्व काही आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. श्रीकृष्णाने गोकुळातील लोकांना वाचवण्याकरता गोवर्धन पर्वत सामान्य करंगळीने उचलून धरला आणि इंद्राने सात दिवस सतत शिळाधारी पाऊस पडला, पण सर्व प्रजा प्रजाजन हे त्यातून वाचले. शिळाचिया धारी वरुषला आकांत होता दिवस सात एक सरे. एक सारखा सात दिवस हा पाऊस, मुसळधार पाऊस पडत होता, परंतु सर्व लोक, सर्व जनता यातून वाचली. तर तुकाराम महाराजांनी असं म्हटलेलं आहे आणि माझ्या मते हा पहिला सप्ताह असावा. आणि त्यानंतर शुकाचार्यांनी सात दिवसात भागवत सांगून परीक्षिती राजाचा उद्धार केला. परीक्षिती मृत्यू साता दिवसांचा मुक्त झाला वाचा उच्चारिता, तुकाराम महाराज असं म्हणतात. तर श्रवणे परीक्षिती तरला भूपती, साता दिवसा मुक्ती झाली तया, महाभागवत करुनी श्रवण सर्वांगाचे कान केले त्याने, असे एकनाथ महाराज म्हणतात. म्हणून भागवत सप्ताह सुद्धा बऱ्याच ठिकाणी आयोजित केले जातात बघा. तर यामुळे सप्ताहाला जास्त महत्व प्राप्त झाले. आणि व्यवहारात जर आपण पाहिलं तर एस टीचा सुरक्षा सप्ताह साजरा होतो, बँकेचा बचत सप्ताह असतो, नगरपालिकेचा स्वच्छता सप्ताह असतो. असे सप्ताहाचे बरेच प्रकार व्यवहारामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर वारकऱ्यांचा तर अखंड नाम, हरिनाम, ज्ञानेश्वरी, गाथा पारायण, सप्ताह ह्याला एक वेगळं महत्व प्राप्त झालेलं आहे मंडळींनो. आणि त्यापासून फायदा काय होतो, तर ज्या गावात सप्ताह असतो त्या गावातील वातावरण मंगल राहते, मंगलमय वातावरण असतं बघा तिथलं. ज्या ठिकाणी हरिकथा हरिनाम होते तिथला परिसर पवित्र होतो. सगळी जण ते मंदिर जे असतं किंवा जिथं तो पारायण ते होणार असतं ते मस्तपैकी केर काढून सडा मारून स्वच्छ केलं जातं. आणि तिथलेच त्या गावातले लोक विचार करतात, खाणारे पिणारे प्रामुख्यानं, की आता गावात सप्ताह आहे त्यामुळे थोडा इंद्रियांच्यावर आपण ताबा ठेवूया. त्या निमित्तानं इंद्रियांवर ताबा ठेवण्याची माणसाला सवय लागते. सप्ताहाच्या द्वारे तरुण वर्गावर संस्कार होतात. कसं आहे, आता तरुण वर्ग सध्या मोबाईल आणि टीव्ही यामध्ये गुंतलेला आहे, अडकलेला आहे. तर ह्यापासून आणि त्यामुळे झालंय काय की संस्कारापासून ही पिढी थोडी दूर होतीये. पाश्चिमात्य भपकेगिरीला ती बळी पडती आहे. मग थोडस त्यातून बाहेर पडली ही मुलं तर या सप्ताहाच्या द्वारे ही तरुण मुलं मुलं जी आहेत त्यांच्यावर संस्कार होतील. आणि या प्रवचन कीर्तन माध्यमाच्या द्वारे इहलौकिक ज्ञान मिळते. एका कॉलेज कुमाराला विचारलं की पांडवामध्ये मोठा भाऊ कोणता, त्यानं उत्तर दिलं अर्जुन. अर्थात पांडवांचा मोठा भाऊ धर्मराज हे सुद्धा त्याला सांगता आलं नाही. त्यामुळे होतं काय, तर या सप्ताहामध्ये अनेक कार्यक्रम आयोजित केलेले जातात केले जातात, कीर्तन, प्रवचन यासारखे. त्यामुळं या कथा ऐकून आपला इतिहास काय आहे, पुराण काय आहे याचं ज्ञान या मुलांना किंवा अगदी मोठ्या लोकांना सुद्धा होत असतं. तर या कथेमुळे होतं काय, तर पुण्य पदरात पडतं. कथा देवाचे ध्यान, कथा साधन मुंडन, कथे ऐसे पुण्य आणि नाही सर्वथा. जे कथा आयोजित करतात, मेहनत घेतात, कारण आपण पाहतो ना की सप्ताहामध्ये अनेक कार्यकारी सभासद ते मंडळी असतात जी सप्ताह छान व्हावा, चांगला व्यवस्थित सुरळीत व्हावा यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात, मेहनत करत असतात की जेणेकरून त्यामुळे त्यांना त्यांच्या पदरात पुण्य पडत असते. या सप्ताहामुळे आपली हिंदू संस्कृती जतन होते, सप्ताहामुळे धर्म जागृती होते आणि विशेषतः जे काही तू नीच कुळातला मी उच्च कुळातला हे जे काही आहे हे नष्ट होतं. समानता समानता प्रस्थापित होते, कारण तिथे सगळ्याच वर्गातली लोक येत असतात, त्यामुळे समानता, बंधुभाव वाढीस लागतो. आणि ज्या ठिकाणी हरिकथा सप्ताह असतो त्या ठिकाणी सगळी तीर्थे वास करतात. असे हे फायदे या सप्ताहातून होतात. आणखीनही फायदे आहेत बरं का. जिथं कीर्तनकार, प्रवचनकार यांना आपले विचार मांडण्याची संधी मिळते, तर श्रोत्यांना श्रवणाची मेजवानी मिळते. आणि या सप्ताहातून मिळणाऱ्या देणगीतून काहींनी मंदिर, धर्मशाळा यासारखी सामाजिक कामेही केलेली आहेत. अर्थात सप्ताहाचा हिशेब जर व्यवस्थित ठेवला तर खूप काळ हा सप्ताह टिकतो. तर मंडळीनो, हा सप्ताह तुमच्याही गावात असेल तर तो असाच अविरतपणे चालू राहावा यासाठी तुम्ही सर्व मंडळींनी एकत्र येऊन एकजुटीने हा सोहळा पार पडावा यासाठी प्रयत्न केलेच पाहिजेत. अनेक प्रवचन कीर्तन आयोजित करा. आणि सप्ताहाचं काय महत्व आहे या भागामध्ये मी आपल्याला सांगितलेलं आहे. तर जवळच येते आता कार्तिकी एकादशी, तर एकादशीची कथा काय आहे ही देखील मी पुढच्या भागामध्ये आपल्याला सांगणार आहे. तोपर्यंत आता मी इथंच थांबते आणि मला आज्ञा द्या. राम राम.